नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्मार्ट अकॅडमी या चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत 25 प्रश्न, 16 नोव्हेंबर 2025चे चालू घडामोडीवरील 25 प्रश्न. ते सर्व परीक्षांसाठी अतिशय उपयुक्त आहेत. त्यामुळं जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, तुमच्या फायद्याचंच आहे. चला आपण सुरू करूया आजचे GKचे प्रश्न. वही आणि पेन काढून पटकन बसा, आपण सुरू करूया. पहिला प्रश्न आहे, 16 नोव्हेंबरपासून संविधान चौकात कोणता महोत्सव सुरू होत आहे? काय बघा, 16 नोव्हेंबरपासून संविधान चौकात कोणता महोत्सव सुरू होत आहे? ऑप्शन आहेत युवा सशक्तीकरण महोत्सव, सामाजिक एकता महोत्सव, शिक्षण विकास महोत्सव, संविधान दिवस महोत्सव. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, सामाजिक एकता महोत्सव. रिपब्लिकन फेडरेशनतर्फे सामाजिक एकता महोत्सव 16-18 नोव्हेंबर आयोजित केला आहे. किती? 16 ते 18 हे 3 दिवस काय केलं आहे? 16 नोव्हेंबर संविधान चौकात काय महोत्सव सुरू केला आहे? सामाजिक एकता महोत्सव. चला आपण पुढचा प्रश्न बघूया. सामाजिक एकता महोत्सवात पहिल्या दिवशी कोणाचे व्याख्यान आहे? Amartya Sen, John Dress, Raghuram Rajan, Chandrashekhar Bawankule. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, जॉन ड्रेस. आरोग्य व्यवस्थेवर व्याख्यान देणार आहेत ते. कशावर? आरोग्य व्यवस्थेवर. चला पुढचा प्रश्न आहे, इंडिगो कोणत्या दोन शहरांदरम्यान नवीन फ्लाईट सुरू करत आहे? दिल्ली मुंबई, मुंबई बहरीन, बेंगळुरू रियाद, कोची दोहा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, बेंगळुरू रियाद. ते कधीपासून चालू? 16 नोव्हेंबरपासून डायरेक्ट फ्लाईट सुरू होणार आहे बेंगळुरू रियाद. इंडिगो हे विमान कुठं फ्लाईट कुठे चालू होणार आहे? बेंगळुरू आणि रियाद. चला पुढचा प्रश्न बघूया. इंडिगोची नवीन फ्लाईट कोणत्या देशासाठी आहे? Qatar, Oman, Kuwait, Saudi Arabia. काय कोणासाठी आहे? ह्या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, सौदी अरेबिया. रियाद हे सौदी अरेबियाची राजधानी आहे. म्हणजे कुठं बेंगलोरपासून रियादपर्यंत ही फ्लाईट चालू होणार आहे. रियाद हे कोणाची राजधानी आहे? तर सौदी अरेबियाची राजधानी शहर आहे रियाद. चला पुढचा प्रश्न बघूया आपण, पाचवा.
IMDने 15 ते 20 नोव्हेंबरसाठी कोणता हवामान अंदाज दिला? उष्णतेची लाट, प्रचंड हिमवृष्टी, विजांसह पाऊस, वारे, कोरडी हवा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, विजांसह पाऊस व वारा. अनेक राज्यात वीज, पाऊस व वादळी वाऱ्याची शक्यता आहे. चला, पुढचा प्रश्न बघूया आपण. हवामान बदलाचा सर्वाधिक परिणाम कोणावर होतो? शेतकरी, विद्यार्थी, खेळाडू, अभिनेते. हवामानातील अचानक बदल हा फक्त शेतकरी वर्गावर प्रभाव त्याचा पडत असतो. चला, पुढचा प्रश्न आपण बघूया. सामाजिक एकता महोत्सव किती दिवसांचा आहे? सामाजिक एकता महोत्सव हा किती दिवस? 1 दिवस, 2 दिवस, 3 दिवस की 5 दिवस? या प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक सी, 3 दिवस. 16 ते 18 नोव्हेंबर हा 3 दिवस उत्सव चालणार आहे. कोणता? सामाजिक एकता महोत्सव. चला, पुढचा प्रश्न बघूया. सामाजिक एकता महोत्सव कुठे आयोजित केला आहे? मुंबई, पुणे, नागपूर, संविधान चौक. तर कुठं केला आहे? तर ऑप्शन क्रमांक डी, संविधान चौक. कार्यक्रम संविधान चौकात आयोजित केला आहे. कोणता महोत्सव? सामाजिक एकता महोत्सव. चला, पुढचा प्रश्न काय आहे? IMD म्हणजे काय? Indian Medical Department, Indian Meteorology Division, India Monitoring Directorate आणि इंडियन मेट्रोलॉजिकल डिपार्टमेंट. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, इंडियन मेट्रोलॉजिकल डिपार्टमेंट, म्हणजेच हवामान अंदाज देणारी भारत सरकारची संस्था. चला, पुढचा प्रश्न आपण बघूया. रियाद कोणत्या खंडात आहे? युरोप, आशिया, आफ्रिका, दक्षिण अमेरिका. म्हणजे या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, आशिया. म्हणजे सौदी अरेबियाच कुठं आहे? आशियामध्ये, आशिया खंडात आहे. चला, रियाद ही कोणाची राजधानी आहे? तर सौदी अरेबियाची हे शहर आहे. त्यांनी कुठून कुठून इंडिगो फ्लाईट चालू झाले? तर बेंगळूर आणि रियाद. हे तुम्ही लक्षात ठेवायचे. जर व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, प्लीज लाईक करा, लाईक करत चला. चला, पुढचा प्रश्न बघूया. जॉन ड्रेज कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? विज्ञान, आरोग्य व सामाजिक धोरण, राजकारण, अंतराळ संशोधन. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, आरोग्य व सामाजिक धोरण. ते आरोग्य आणि समाज विकासाशी संबंधित अभ्यासक आहेत. कोण? जॉन ड्रेज. चला, पुढचा प्रश्न आपण बघूया. बघा, चला आपला 12वा प्रश्न काय? इंडिगो कोणत्या प्रकारची उड्डाण सेवा देणार? पहिला ऑप्शन आहे स्टॉप ओव्हर सेवा, डायरेक्ट सेवा, चार्टर सेवा, मालवाहू सेवा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, डायरेक्ट सेवा. बेंगळुरू रियाद थेट उड्डाण होणार आहे. चला, पुढचा प्रश्न बघूया.
IMDच्या चेतावणीनुसार कोणाला विशेष काळजी घ्यावी लागेल? ऑप्शन आहेत पर्यटक, शेतकरी व ग्रामीण भाग, उद्योगपती, शिक्षक. या प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक बी, शेतकरी व ग्रामीण भाग. वीज पावसामुळे शेती व ग्रामीण भाग प्रभावित होतो, त्यामुळे शेतकऱ्याला आणि ग्रामीण भागातील लोकांना काय त्याची काळजी घ्यावी लागेल. चला, पुढचा प्रश्न बघूया. सौदी अरेबियाची राजधानी कोणती? आपण पाठीमागे जेद्दा, रियाद, मक्का की मद्दीन? आपण पाठीमागेच बघितलं काय आहे? ऑप्शन क्रमांक बी, रियाद. कुणाची राजधानी आहे? तर सौदी अरेबियाची. चला, पुढचा प्रश्न बघूया. सामाजिक एकता महोत्सव कोणत्या संस्थेतर्फे आहे? NSS, Republican federation, UNESCO आणि NCPCR. या प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक बी, रिपब्लिकन फेडरेशन. चला, पुढचा प्रश्न बघूया. काय, हवामानातील बदलाचे प्रमुख कारण कोणते? तंत्रज्ञान, प्रदूषण, पर्यटन की उद्योग? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, म्हणजेच प्रदूषण. चला, पुढचा प्रश्न बघूया. थंड हवा जास्त कोणत्या महिन्यात जाणवते? मे, जून, नोव्हेंबर की ऑगस्ट? या प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक सी, नोव्हेंबर. चला, पुढचा प्रश्न बघूया. इंडिगो कोणत्या प्रकारची विमान कंपनी आहे? सरकारी, खाजगी, सैनिकी की मालवाहतूक? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, खाजगी. चला, पुढचा प्रश्न बघूया. वरचा कार्यक्रम कुठे प्रसिद्ध झाला? ऑप्शन आहेत महाराष्ट्र टाइम्स, सरकारी मंच, PIB, India today. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, महाराष्ट्र टाइम्स. चला, पुढचा प्रश्न आपण बघूया. फ्लाईट सुरू होण्याने कोणाला फायदा होईल? व्यापारी, प्रवासी, विद्यार्थी किंवा दोन्ही ए आणि बी. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, ए आणि बी. चला, पुढचा प्रश्न आपण बघूया. हवामान बदलामुळे कोणती समस्या वाढू शकते? ऑप्शन आहेत पर्यटन, पूर्व वादळ, सिनेमा, क्रीडा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, पूर्व वादळ. अशा प्रकारे आज आपण 25 प्रश्न बघितलेले आहेत. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.